दर्यापूर ते भातकुली मार्गावरील थिलोरी ते कळमगावांच्या मध्यभागी वेताळबाबा मंदिराजवळ काल एक ऑटो रिक्षा हा पलटी झालेला होता. त्यामध्ये एकाच परिवारातील सात व्यक्ती हे जखमी झालेले होते. त्यानंतर आज रविवार रोजी पुन्हा दुपारी तीन वाजताच्या सुमारास एक चारचाकी वाहन हे रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळले. या चार व्यक्ती हे जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो चार एफ एफ चार पाच तीन दोन हे चारचाकी वाहन अंजनगावकडून दर्यापूर मार्गे आसरा येथे जात असताना समोरून भरधाव वेगाने टर्निंगवर वाहन आल्याने सदर चारचाकी वाहन चालकाचे नियंत्रण सुटले व चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळले. यामध्ये ड्रायव्हरसह अन्य तीन व्यक्ती हे गंभीर जखमी झाले होते. सदर जखमींना तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केलेले होते. डॉक्टरांच्या माहितीनुसार यातील दोन व्यक्ती ही किरकोळ जखमी असून दोन व्यक्तींना गंभीर मार लागलेला आहे. सदर चारही जखमी व्यक्ती हे आसरा येथील रहिवासी असल्याचे सांगण्यात आलेले आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज रहा अपडेट.